नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी आज आम्ही इथं आलोय. हा जो तुतीचा प्लॉट आहे तर हा आम्हाला क्लिअर करायचा आहे, म्हणजे चांगला व्यवस्थित फुटेल असा करायचा आहे. कारण ह्या वर्षी भरपूर पाऊस झालेला होता, थंडी खूप आहे, तर त्यामुळे तुतीचं बेणं जे आहे ते आमचं तसंच होतं. त्याला मागणी भरपूर होती, पण थंडीमुळे स्टिक ज्या आहेत त्या उतरायला प्रॉब्लेम देतात, तर त्यामुळे ते आम्ही विकल्या नाही आहेत. हे बघा, त्याचे जेवढे सगळे हिरवे शेंडे होते ते आम्ही आमच्या शेजारचे जे शेळ्या वगैरे पालन करणार होते त्यांना दिलेले आहेत. आणि आता हे सगळ्या काड्या ज्या दिसत आहेत तर त्या कटिंग करून आता आम्ही बांधावरती टाकणार आहे, जेणेकरून जूनसाठी इथे नवीन बेने प्लॉट जो आहे तो तयार होणार आहे. तर त्याची तयारी आमची चालू आहे आज. हे बघा, आणि थंडीमुळे आपला गहू जो आहे तो एकदम भारी आला आहे. हे बघा, तुमच्या इकडे थंडी कशी आहे? थंडी ही गव्हासाठी एकदम चांगली असते. जेवढी थंडी चांगली असेल तेवढा गहू जो आहे तो एकच नंबर येत असतो, बरोबर आहे की नाही? आणि इथं पण पहिला आपला जो नेपियरचा प्लॉट होता तर तो आम्ही मोडलाय, म्हणजे त्याला बरेच दिवस झालेले होते. तर आता त्याचंच नियोजन चालू आहे, इथं काय करायचं काय नाही. नांगरून वगैरे ठेवलेलं आहे हे बघा. आणि आता त्याला खत वगैरे टाकून त्याची पुढची मशागत करायची आहे. तर चला आता आम्ही हा तुतीचा प्लॉट जो आहे तो कटिंग करून घेतो. बरीच मंडळी विचारत होती की ताई तुम्ही काम करताना जो स्कार्फ बांधता तर तो खूप छान बांधता, परत आम्हाला एकदा दाखवा. मी पाठीमागं पण एकदा एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तर म्हटलं चला पुन्हा एकदा मंडळींना दाखवूया. तर अशा प्रकारे मोठा स्टोल जो आहे तो मी असा डबल घडी करून घेते आणि असा मस्तपैकी, मला कान उघडे लागतात बरं का मंडळी, काही जण तुम्ही कान झाकून पण घेऊ शकता. असं पाठीमागून एकदा इकडची बाजू इकडून आणि इकडची इकडून असं क्रॉसमध्ये करून घ्यायचंय मस्त. आणि हा ऐकायला येत नाही.
कान बांधले हो, लांबचं ऐकायला नाही येत का? कोण काय बोलत आहे तो विषयी?
हा हा माझ्याविषयी कोण काय बोलतं ते मला ऐकू येत नाही, काम नाही सुचत, कान बांधलेले असल्यावर असं याच्यासारखं होतं.
हा का?
हे बघा, असं मस्त छान असं गुंडाळून घ्यायचं हे. आणि इथे वरती त्याची एक गाठण मारायची, पाठीमागून मी गाठण नाही मारली आहे, हे बघा असं. आणि मस्त छान असं ते फेट्यासारखं होतं. आणि हा जो भाग आहे तो पुन्हा असा सर्कल असं राऊंड करून घ्यायचा आहे आणि असा पाठीमागं तो खोसून घ्यायचा आहे. कसा दिसतोय मग मस्त छान फेटा. आणि त्यात माझा स्टोल भगव्या रंगाचा आहे ना, तर त्याने ते अजूनच छान दिसतं. कसं आहे मग, भारी ना? आ, आ, आ. या या म्हणा, आ, आ. फू नाही. <laughs> आ, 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 आ. शिवांशला कोंबड्या बघा फिरायला आवडत, बोलू ना त्यांना. आ आ आ ये येत नाही कोंबड्या, येतीन येतीन. आम्ही गोठ्यामध्ये ना मुद्दाम असं सगळीकडे पांगून टाकतोय. काय झालंय? शेण लागलं, काढायचं नाही, काढायचं नाही, शेणात हिंडायचंय. आम्ही मुद्दाम आहे ना शेणामध्ये टाकतोय, म्हणजे कसं त्यांना ना व्यवस्थित खाता पण येतं आणि त्या धाट्याच्या नेटाने सगळं शेण जे आहे ते असं सगळं कुस करून टाकते. काय पाहिलं का त्याला शेणाने पाय भरते म्हणून बुटा घालून आणले होते ते कोंबड्या मागं पळायसाठी. अय, गेटच्या बाहेर जाऊ नका, चला तिकडे खायला टाकलंय, पळा. शिवांश कोंबड्यांना ना धान्य खायसाठी धरून आणून राहिलं,
ए शिवा, धरीन तो कोंबडा.
तेव्हा कसं पळतोय माग, चप्पल काढून फेकली, निवांत हिंडतोय शेणामध्ये.
अरे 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 अरे,
पकड पकड पकड, पक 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 पक, तू म्हण पक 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 करतोय कोंबड्याला. कोंबड्या इकडे याय ना धान्य खायला, तो पळतोय त्याच्यामुळं. शिवांश इकडे ये, चल खातीन त्या, चल चल बाबडी दमशीन. माझ्या बाबडीला लय कोंबड्या आवडत. इकडे ओपन गोट्यात हिंडायला आवडत आणि पाहिले डायरेक्ट बुट्टा वगैरे सगळे काढून फेकलेले आहेत. चल दादा, नको कोंबड्या मागा लागन बर का, मोठा आहे तो. तो पाहिला कसा हिंडतोय कोंबड्यां माग, असं धूळ उदडी हिंडायला. आय्या <laughs> झटक कपडे झटक कपडे झटकता झटकता पडतोय.
शाबास.
पडशील.